हाय, हॅलो, नमस्कार. तर आजचा व्हिडिओ खास ताईंसाठी आहे, माझ्या मैत्रिणींसाठी आहे. ज्या ज्या ताई माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यासाठी आहे खरं तर. तर काय कारण आहे आजचा व्हिडिओ बनवायची, तर थोडंसं बोलूया म्हटलं तुमच्याबरोबर. तर माझी सकाळची कामे चालू आहेत, सोबतच तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारते, म्हणजे मलाही छान वाटेल. ॲक्च्युली तब्येत बरी नाही आहे. तर बघा, बऱ्याच गृहिणी छान एज्युकेटेड असतात, म्हणजे शिकलेल्या असतात, पण अगदी घर वगैरे एवढंच सांभाळतात. म्हणजे बाकीचं काही घरून परमिशन नसते की जॉब वगैरे करावा किंवा होत नाही ॲडजस्ट सगळ्या गोष्टी. घरातून जर पाठिंबा असेल तर जॉब वगैरे करू शकतात, पण खरं तर प्रत्येक गृहिणीने घरातून बाहेर पडलं पाहिजे. आता आपल्याला तेवढं स्वातंत्र्य असतं, त्यामुळे शक्यतो जॉब वगैरे केला पाहिजे. बरं, जॉब वगैरे जर जमत नसेल किंवा संधी तशी नसेल तर काय करावं? बघा, घरामधूनच आपण बरंच काहीसुद्धा करू शकतो. म्हणजे एक स्वतःची आवड म्हणून जरी केलं, समजा नसेल म्हणजे एवढी गरज नसेल तुम्ही कमवण्याची, तर निदान स्वतःची आवड जी काही तुमची असेल ती जोपासण्यासाठी किंवा घरापुरतं तरी महिलांनी किंवा स्त्रियांनी म्हणजे केलं पाहिजे काम, बाहेर घराच्या पडलं पाहिजे. त्यामुळे काय होतं तर बाहेरच्या जगाचं ज्ञान मिळतं. शिवाय त्यामुळे आपण आपल्या मुलांना छानपणे ट्रीट करू शकतो किंवा त्यांनाही अजून आपण जादा ज्ञान देऊ शकतो. तर आता तुम्ही म्हणाल मग घरी काय करायचं, जॉब तर आम्ही बाहेर जाऊन करू शकत नाही. तर बघा, शिवणकाम करू शकता किंवा केकचा छोटासा business करू शकता. तुम्हाला जर या आयडियाज विषयी ऐकायचा असेल तर डीपमध्ये मी व्हिडिओ नक्की बनवेन, मला जर कमेंट करून तुम्ही सांगितलं तर. तर बघा, शिवणकाम आहे, केकचा business आहे, अगदी छोट्या छोट्यापासून सुरुवात तुम्ही करू शकता. किंवा शिवणकाम नाही पण फॉल पिको वगैरे, तर हे सुद्धा मशीन वगैरे घेऊन तुम्ही करू शकता. किंवा आता बऱ्याच जणांकडे बघा पिठाच्या ज्या चक्क्या असतात, घरघंटी त्याला म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण ज्या छोट्या घरगुती ज्या गिरणी असतात त्या घेऊन तुम्ही दळणं वगैरे घेऊ शकता बाहेरची, शेजारपाजारची, त्यातसुद्धा चांगला फायदा असतो. किंवा एखादी जर तुमच्या शेजारी टेलर असेल चांगली, तर त्यांच्याकडून हुक लुक वगैरे करायचे ब्लाऊजला, तर किंवा जोडून देणे, हे सुद्धा काम तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, अगदी ग्रॅज्युएशन किंवा 12वी जरी झालेला असाल तरी तुम्ही अगदी चौथीपर्यंतचे क्लाससुद्धा घेऊ शकता. घरी बसून संध्याकाळच्या वेळेला जरी क्लास घेतले किंवा सकाळच्या वेळेला जरी क्लास घेतले तरीसुद्धा ते खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्हालासुद्धा नवीन काही काही शिकायला भेटेल आणि नवीन काहीतरी केल्याचा तुम्हालाही आनंद भेटेल. रोजचं काम काय ते तर असतंच बघा, पण स्वतःच्या पायावर उभं राहणं हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. तर आता बरेच जण मलासुद्धा म्हणतात की तुम्ही टीचर आहात, म्हणजे शाळेतही जाता, तर मधून अधून तुमचं स्टिचिंगही चालू आहे, म्हणजे टेलरिंग कामसुद्धा चालू आहे, तुम्ही साडी वगैरे शिवता, नऊवारी साडी शिवता किंवा आधी मी केकसुद्धा करत होते. ज्या वेळेला कोरोना काळ होता त्यावेळेला बेकरीज बंद होत्या, तर म्हटलं चला घरी बसून ऑनलाईन क्लास झाल्यावरती काय काम आहे, त्यामुळे आपलं केकचासुद्धा मी त्यावेळेला business केला. त्यानंतर ड्रेस वगैरे शिवत होते, म्हणजे शिवणकाम करते अधूनमधून. आता ते चालू आहे कारण ती माझी आवड आहे म्हणून मी ते करते. मग मला वेळ कसा मिळतो, तर हे बघा, दिवसाचे जादा वेळ तर तुम्हाला कोण देणार नाही आहे. जे काही 24 तास आहेत तुमच्याकडे त्यातच तुम्हाला ॲडजस्ट करायला पाहिजे. हां, थोडेफार कष्ट किंवा ॲडजस्टमेंट खूप करावी लागते, पण आपली आवड जोपासण्यासाठी जर एखादं कोण करत असेल तर ते चांगलंच आहे, नाही का? म्हणजे माणसाने कायम काहीतरी नवीन शिकत राहिलं पाहिजे आणि मला पण तसंच आवडतं, त्यामुळे मी हे करत राहते. आणि ॲक्च्युली कोरोना काळामध्येच हे यूट्यूबचे व्हिडिओज वगैरे बनवावे असं मलाही क्लिक झालं. म्हणजे मी इतरांचे व्हिडिओ तर बघत होते की एखादी रेसिपी वगैरे, मग मी आधी रेसिपीचा चॅनेल सुरू केला आणि रेसिपीमध्ये काय एवढं म्हणजे पॉप्युलॅरिटी नाही मिळाली, त्यामुळे मग व्लॉग्स वगैरे मी टाकत असते. तर त्यातसुद्धा बघूया आता, एखादं झालं सक्सेस तर झालं आणि नाही जरी झालं सक्सेस तरी काही नाही, की माझी एक आवड आहे, आठवणी राहतात म्हणून मी हे व्हिडिओज करते. आणि माझा जो काही माझा स्वतःचा वेळ आहे त्यातून मी यासाठी वेळ काढत असते. म्हणजे जी काय माझ्या वाटणीची कामं आहेत घरातली ती केल्यानंतर मी यासाठी वेळ देत असते. म्हणजे सकाळचं काम, त्यानंतर स्कूल, आल्यानंतरची कामे आणि त्यानंतर मी व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करत असते. तर काय हरकत आहे करायला? तर तुम्हीसुद्धा अगदीच जर तुमच्याकडे कोणती कला असेल ना, तर तुम्हीसुद्धा यूट्यूबचे व्हिडिओज करू शकता. तुम्हाला जर अजून मार्गदर्शन हवं असेल तर मला नक्की कमेंट करा. जर तुम्हालाही यूट्यूबचे व्हिडिओज करायचे असतील तर कसे करायचे, कोणतं ॲप वापरायचं, मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करण्याचा, सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन. खरंच जर तुमच्याकडे एखादी ती कला असेल ना, म्हणजे तुम्ही जर स्वयंपाक चांगला करत असाल तर त्याविषयी किंवा दुसरं काही करत असाल त्याविषयी तुम्ही नक्की व्हिडिओ बनवू शकता. चला तर मग बाय.